गोष्टीचे नाव आहे चेटकिन यात तिचा काही दोष नव्हता असंच कोणालाही वाटत असत, असत। पण तिच्या हात रक्ताने माखलेले होते तिच्या ओठावर पसरलेले रक्त पाहून असं वाटत होतं जणू तिने एखाद्या ड्रॅकोलाप्रमाणे त्याचं रक्त पिण्याचा प्रयत्न केला असावा तिचा तो अवतार भयानसाच होता पोलीससुद्धा हैराण झाले होते हे असल दृश्य त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात कधीही पाहिलं नव्हतं तुम्ही जर हे दृश्य पाहिलं असतं तर तुमचा थरकाप उडाला असता ही दहा वर्षाची चिमुरडी एखाद्या चेटकिणीसारखी भासत होती तिची नजर अगदी स्तब्ध होती महिला हवालदार तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होती पण ती हू नाही की चू नाही केवळ शून्यात पाहत होती काय घडलं असेल आदल्या रात्री हे जाणून घेण्याची सर्वांनाच उत्सुकता होती तिचं नाव शालमली अनुज सातारकर आणि सविता सातारकर यांची कन्या सविताने शालमलीला या अवस्थेत पाहिलं तेव्हापासून ती धक्क्यातून सावरलेली नाही कसंबसं तिने दार लावून घेतलं आणि पोलिसांना फोन केला शालमली लहानपणापासूनच जरा विचित्र वागत असे पण ती शारीरिक आणि मानसिक रीतीने सुदृढ आहे असं डॉक्टरांचं म्हणणं होतं तिला इतर मुलांप्रमाणे खेळायला आवडत नाही चॉकलेट्स बिस्किट्स कार्टून्समध्ये तिचं मन रमत नव्हतं पण ती अभ्यासात बऱ्यापैकी हुशार आहे तिचं दैनंदिन आयुष्यही व्यवस्थित आहे तरीही लहान मुलांच्या चेहऱ्यावर जी निरागस्ता असते ती निरागस्ता तिच्यात कधीच नव्हती तिची आई सविता ही पूर्वायुष्यात साधारण अशीच होती तिचे वडील लहानपणीच वारले मग घर चालवण्यासाठी तिच्या आईने अगदीच वेगळा मार्ग स्वीकारला त्यामुळे सविताच्या मनावर विपरीत परिणाम झाला होता आता जशी शालमोली एकलकोंडी वाटते तशीच तिची आईसुद्धा एक एकटीच राहत असे कोणाच्यात मिसळत नसे ती हळूहळू मोठी होऊ लागली आता तिने कॉलेज जीवनात प्रवेश केला सविताची आई फार सुंदर होती तेच सौंदर्य सविताला प्राप्त झालं होतं तिला पाहता क्षणी सखल हो व्हावं इतकी ती मादक होती मधाळ जनुरती कॉलेज जीवनात प्रवेश केल्यावर तिच्या सौंदर्यावर घायाळ होणारे अनेकजण होते तिच्या आईची पार्श्वभूमी अनेकांना माहीत होती म्हणून तिच्याकडे पाहताना लोक त्याच नजरेने पाहायचे मुलंही तिला छेडायची पण ती मान खाली घालून राहत असे त्या कॉलेजमध्ये एक तरुण प्राध्यापिका होती तिला या मुलीची खूप दया येत असे त्या प्राध्यापिकेचे नाव होते शर्वरी शर्वरीला प्रश्न पडायचा की ही मुलगी इतकी एकलकोंडी कशी नेमकं काय भोगलं असेल हिने शर्वरी सवितामध्ये स्वतःला पाहू लागली तिने सुरुवातीला सविताशी बोलण्याचा मैत्री करण्याचा प्रयत्न केला पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही सविताला कुणाशीही मैत्री करायची नव्हती पण शर्वरीने प्रयत्न सोडले नाही एकदा एक मुलगा सविताच्या मागेच लागला होता तिला फोन करून मॅसेज करून त्रास देत होता सविता खूप घाबरलेली असायची शर्वरीने हे ओळखलं आणि सविताच्या तोंडून वदवून घेतले शर्वरीला जेव्हा कळलं की एक मुलगा तिला त्रास देतोय तेव्हा शर्वरीने सवितासमोर त्या मुलाचा समाचार घेतला अगदी त्याला प्रिन्सिपलसमोर उभं केलं ते प्रकरण तिकडेच शमलं पण एक नवीन प्रकरण सुरू झालं शर्वरी आणि सविताचं शर्वरी आणि सविता खूपच चांगल्या मैत्रिणी झाल्या सविता शर्वरीच्या घरी जाऊ लागली शर्वरी घरी एकटीच राहायची ती दिसायचीही विलक्षण म्हणजे ती सुंदर होती आकर्षक होती यात शंका नाही इतरांना तिच्याबद्दल आकर्षणही वाटत असे पण ते आकर्षण जरा भीतीदायकच होते म्हणजे कॉलेजमध्ये तिच्याबद्दल चर्चा रंगत असे की ती जादूटोना वगैरे करते असा काही लोकांचा अंदाज होता पण तिचं कॉलेजमधलं वर्तन अतिशय सभ्य होतं ती एक चांगली प्राध्यापिका होती पण सहसा कोणी तिच्या वाटेला जात नसत आता सविता तिच्या वाटेला गेली होती सविता किशोरवयीन अतिसुंदर मुलगी तिचं सौंदर्य शर्वरीच्या मनात तिच्या कॉलेजमधल्या पहिल्या दिवसापासूनच भरलं होतं तेव्हाच तिने ठरवलं होतं की काही करून हिला मिळवायचंच म्हणून शर्वरीच्या जाळ्यात ती सहजपणे फसत गेली रोज कॉलेज संपल्यावर दोघं एकत्र शर्वरीच्या घरी जात गप्पा मारत मजा करत टी व्ही बघत दोघांनी एकमेकांना वचन दिलं की काहीही झालं तरी एकमेकांना सोडून जायचं नाही या दुष्ट दुनियेत त्यांचं एकमेकांशिवाय कुणीच नाही अशी धारणा दोघींचीही झाली होती पण हळूहळू सविताला शर्वरीचा कंटाळा येऊ लागला कारण ती स्त्री कमी आणि पुरुषच जास्त होती शर्वरीचं विचित्र आणि विक्षिप्त वागणं ती जादूटोना करीत असे अशी चर्चा कॉलेजमध्ये रंगत होती ते अगदी खरे होते तिने अमर होण्यासाठी प्राण्यांची बळी दिली होती पण तिच्या तंत्रानुसार आता तिला माणसांचा बळी हवा होता सविताला त्रास देणाऱ्याने देणाऱ्याचा तिने काही दिवसांपूर्वी बळी दिला आहे हे जेव्हा सविताला कळलं तेव्हा तिला प्रचंड मोठा धक्का बसला तिला आता शर्वरीपासून दूर जायचं होतं पण शर्वरी तिला सोडायला तयार नव्हती शर्वरी सविताला धमकावू लागली सविताला कळे ना की काय करावं याच दरम्यान पोलीस त्या मुलाचा शोध घेत होते आणि शोध घेता घेता ते शर्वरीपर्यंत येऊन पोहोचले शर्वरीने अमर होण्यासाठी त्याचा बळी दिला हे जेव्हा पोलिसांना कळले तेव्हा त्यांनाही धक्का बसला सविताने कधी नव्हे ते आपल्या आईसमोर आपलं मन मोकळं केलं सविताच्या आईनेही तिला यातून बाहेर पडण्यासाठी मदत केली सवितासमोर आपल्या चुकांबद्दल तिने माफी मागितली व तिला समजावून सांगितले की मी जे काही केले ते तुझ्या भल्यासाठी केले तुला कशाची कमी पडू नये म्हणून केलं माझं शिक्षण झालं नाही नवरा अगदी तारुण्यात सोडून गेला पदरात तू होतीस माझ्यात कोणतेही गुण नव्हते होतं ते केवळ सौंदर्य सविताला आपल्या आईचं म्हणणं पटू लागलं मानोपचार तज्ज्ञांच्या मदतीने ती यातून बाहेर पडली त्याआधी काही विचित्र घटना तिच्या आयुष्यात घडून गेल्या होत्या म्हणजे तिने शर्वरीच्या विरोधात कोर्टात साक्ष दिली होती शर्वरी मात्र कोर्टात सविताकडे एकटक पाहत होती शर्वरीला जन्मठेपेची शिक्षा झाली होती पण शर्वरीने काही दिवसातच तुरुंगात आत्महत्या केली सविता आता मूळ प्रवाहात येऊ लागली शर्वरी हे पान तिने आपल्या आयुष्याच्या पुस्तकातून कधीच फाडून चुरगाळून फेकून दिलं होतं ती आता नॉर्मल झाली होती नॉर्मल मुलीप्रमाणे तिचं लग्न झालं अनुज सातारकरसोबत अनुज हा अतिशय भला माणूस त्यांचा संसारही सुखाचा होता त्यांना एक गोडगोंडस मुलगी झाली शालमली शालमलीने अनुज सातारकरचा म्हणजेच स्वतःच्या वडिलांचा खून केला होता अतिशय विक्षिप्तपणे पण पन का कारण सविताने जरी आपलं वचन मोडलं असलं तरी शर्वरीने आपलं वचन मोडलं नव्हतं आठवतंय ना दोघांनी एकमेकांना वचन दिलं होतं की काहीही झालं तरी एकमेकांना सोडून जायचं नाही या दुष्टदुनियेत त्यांचं एकमेकांशिवाय कुणीच नाही शर्वरीने मृत्यूनंतरही ते वचन पाळलं होतं तिच्या आणि सविताच्यामध्ये येणाऱ्या कुणालाही ती जिवंत सोडणार नव्हती ती जादूटोणा करणारी एक भयानक चेटकीन होती गोष्ट आवडली असेल तर आपल्या साहित्यचार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यास मिळतील धन्यवाद